गुरु फक्त रस्ता दाखवू शकतो, वाटचाल ज्याची त्याला करावी लागतं. ऋषीमुनी हजारो वर्ष हा असा श्वास किंवा डोळे बंद करून काय होतं ते फक्त पाहत राहत. मग नंतर पुढचे हजारो वर्ष जाणारा येणारा श्वास नाकात कुठं स्पर्श होतो कुठं ते पाहत राहत. त्याच्यामुळे ध्यान म्हणजे काही मी अमुक मंत्र म्हटला तमुक मंत्र म्हटला त्याला नामस्मरण म्हणतात आणि त्याचा आणि ध्यानाचा काही संबंध नसतो. जेव्हा तुम्ही असे डोळे बंद करता तर पहिले आठ दहा दिवस तर मनातले खूप खूप विचार निघून जातील आणि मग मनामध्ये करुणा आणि प्रेमाचा विचार सुरू होईल. पण तुम्ही पूर्वजन्मीचे साधक असल्यामुळे तुमच्या अंदर जी करुणा आहे, जी तळमळ आहे, जी जिज्ञासा आहे, जी पुढे जाण्याची वृत्ती आहे, ते मागच्या जन्मीच्या ध्यानाचा परिणाम आहे. आणि म्हणून जेव्हा वेळ मिळेल, सकाळी उठले तुम्ही पाच वाजता, काही संडासला जायची गरज नाही, काही गुडणा करायची गरज, बेडमध्येच बसले, दहा मिनटाचा अलाराम लावा, ध्यान करत बसा. काही अलाराम नाही लावला ना असं ठरवायचं, दहा मिनटं मी डोळे बंद करून बसतो. एस टीत कुठेही ब जीप गाडीत गेले, डोळे बंद केले, आपलं ध्या ध्यान करत बसले. आणि द्वेष, निंदा, नालस्ती, एकामेकाचे उणे दुणे याच्यामुळे प्रचंड लॉस होते. याचे अनेक पुरावे आता म्हणजे विज्ञान आणि शास्त्र दाखवतं. आपण बरं, आपलं काम बरं. तर अशा रीतीने तुम्ही आता डोळे उघडू शकता.